नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 25 जुलै. आज आपण 25, 26 आणि 27 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर चक्राकार हवेची स्थिती बंगालच्या उपसागरावर जी सक्रिय आहे याचा आता रूपांतर डिप्रेशनमध्ये झालेलं आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, मध्य प्रदेश तसेच पश्चिम बंगाल, उडीसा, झारखंड करत अशीच या डिप्रेशनपर्यंत सक्रिय आहे. एक ट्रफ लाईन इकडे उत्तर महाराष्ट्रापासून विदर्भ करत या डिप्रेशनपर्यंत सक्रिय आहे. या ट्रफमुळे आता हळूहळू राज्यात आज, उद्या आणि परवा विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मुंबई विभाग, कोकण विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 3 दिवसासाठी राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यानंतर सध्या जर दुपारच्या 1 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये जर पाहायचं गेलं तर तुम्ही पाहू शकता इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. त्यानंतर इकडे पालघर, नाशिकचे पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग, रायगड, रत्नागिरी तसेच मुंबई, ठाणे या भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित इकडे बीड असेल, परभणी असेल, हलक्या मध्यम पावसाचे ढग धाराशिव, सोलापूर, लातूर या भागात सुद्धा हलक्या मध्यम रिमझिम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 25 जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 26 आणि 27 जुलै. आज 25 जुलै आहे, आज काय परिस्थिती राहील तर आज इकडे विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे सर्व जिल्हे आहेत, हा जो सर्व पट्टा या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. आज रात्री पावसाची तीव्रता या भागातून वाढण्याचा अंदाज राहील. त्यानंतर नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अकोला, बुलढाणा, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत, हिंगोली या पट्ट्यातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर सोलापूर, धाराशिवचे राहिलेले भाग, सांगली पूर्व भाग, पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिकचा पूर्व भाग, नंदुरबार, धुळे या भागातून सुद्धा रिमझिम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हलका मध्यम पाऊस थोड्या थोड्या क्षेत्रासाठी आजसाठी होईल. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच नाशिकचा मध्यवर्ती, पुणे, सातारा, सांगलीचा मध्यवर्ती हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील आजसाठी, म्हणजेच 25 जुलैसाठी.
त्यानंतर उद्या काय परिस्थिती राहील तर उद्या पावसाचा जोर अजून वाढण्याचा अंदाज आहे विदर्भात. उद्या 26 जुलैसाठी नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती हे जे सर्व जिल्हे आहेत मुसळधार पावसाचा अंदाज उद्यासाठी 26 जुलैसाठी राहील. त्यानंतर नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, धाराशिव, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून सुद्धा हलक्या मध्यम किंवा काही भागात जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी 26 जुलैसाठी आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभाग तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात मुसळधार पावसाचा अंदाज उद्या सुद्धा राहील. त्यानंतर राहिलेले जे जिल्हे आहेत पुणे पूर्व, नाशिक पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, सोलापूर, धाराशिवचे राहिलेले भाग, अहिल्यानगर हा जो पट्टा आहे या भागातून रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. असं काय नाही की सार्वत्रिक होईल, पण जास्त प्रमाणात पावसाची शक्यता ही रिमझिम पावसाची शक्यता राहील. त्यानंतर 27 जुलैला पावसाची तीव्रता विदर्भात जाणवेल, तसेच उत्तर महाराष्ट्रात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे हा पाऊस थोडाफार या भागात सरकेल उत्तर महाराष्ट्रात. तसेच विदर्भात पावसाची तीव्रता उद्यासाठी जास्त राहील, परवा थोडीफार कमी होईल. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर मुसळधार पावसाचा अंदाज, तसेच धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी 27 जुलैसाठी राहील. तसेच हिंगोली, परभणी, जालना, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, सातारा, पुणे, नाशिकचा पूर्व, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. काही भागात जोरदार पावसाची सर सुद्धा होऊ शकते. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, पश्चिम घाटभाग, कोकण विभाग, मुंबई विभाग तसेच नाशिक, सातारा, पुणे, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच मध्य भागात, ह्या जिल्ह्यांच्या मध्य भाग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा मध्य भाग जो आहे या भागातून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी 27 जुलैसाठी सक्रिय राहतील. तर हा झाला आपला 25, 26 आणि 27 जुलैचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर गोंदिया, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच नागपूर, वर्धा या दोन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर आहे.
अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, परभणी, जालना या सर्व जिल्ह्यातून सुद्धा हवामान खात्याने मुसळधार पावसाचा किंवा काही भागात हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, मध्यवर्ती पूर्व, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा घाटभाग तसेच ठाणे, पालघर, मुंबई मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे आणि रेड अलर्ट इकडे पुण्याच्या घाटभागात तसेच रायगड आणि नाशिकच्या घाटभागात रेड अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे बीड असेल, सोलापूर असेल, चंद्रपूर असेल, आपलं सॉरी धाराशिव असेल, लातूर असेल, सांगली आणि कोल्हापूर या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आपल्या अंदाजानुसार आणि हवामान खात्याच्या अंदाजानुसार सुद्धा आहे. तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा विदर्भात पावसाचा जोर चांगला राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून. त्यानंतर उद्यापासून थोडंफार अमरावती असेल, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार उद्या आणि परवा पावसाची तीव्रता या भागातून वाढेल. हलका मध्यम काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. मुंबई विभागात आणि कोकण विभागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तर हा होता 25, 26 आणि 27 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.